नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अगदी वन पॉट recipe आहे आजची आपली, म्हणजे अगदी मस्त कुकरमध्ये झटकेपट असं आपण इथे सोया ग्रीन पुलाव बनवतोय, म्हणजे ग्रीन पुलाव बनवतोय, त्यासोबतच मस्त अशी कोशिंबीर. आणि या गरमीमध्ये म्हणजे एवढा कडक उन्हाळा आहे त्याच्यामध्ये अशी कोशिंबीर आणि एक मस्त राईस झालं आपलं डिनर किंवा लंच दोन्हीमध्येही खाऊ शकतो. तर इथे पाहू शकता अगदी आपला पुलाव मस्त मोकळा मोकळा असा झालेला आहे आणि खूप कमी मसाले वापरून हा ग्रीन पुलाव बनवलेला आहे. त्यासोबतच कोशिंबीर आणि मिरचीचं लोणचं, तर मिरचीचं लोणचं जे आहे त्याची recipe अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी देते. तर इथे पाहू शकता दोन वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणी किंवा पुलाव जर आपल्याला बनवायचा असेल तर तांदूळ जो आहे तो अगदी जुना घ्यावा. जुना तांदूळ असेल तर बिर्याणी किंवा पुलाव फार छान मोकळा मोकळा सुटसुटीत आणि एक एक तांदूळ छान शिजतो. तर इथे तांदूळ मी छान तीन ते चार पाण्याने स्वच्छ त्याचं स्टार्च जाईपर्यंत धुवून घेतलेला आहे आणि हे आपण आता अर्धा तास असंच सोक करून ठेवून द्यायचं आहे. तर हे सोयाबीन आहे, तर सोयाबीन साधारण शंभर ग्राम घेतलेले आहेत दोन वाटीसाठी आणि तेही मी पाण्यामध्ये एक तास भिजवून घेतलेत. तर ग्रीन पुलावसाठी ग्रीन वाटण लागणार आहे, त्यासाठी इथे भरपूर सारी कोथिंबीर देठासकट आणि सारा पुदिना घेतलेला आहे, त्यासोबत सात आठ मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या आणि दोन इंच अद्रक याची पेस्ट छान अशी बनवून घेतलेली आहे. त्यासोबतच गरम मसाल्यामध्ये दोन तेजपत्ता, एक इंच आपल्याला इथे दालचिनी पाहिजे, चार पाच लवंग, काळी मिरी दहा आणि तीन चार हिरवी वेलची. त्यासोबत भाज्यांमध्ये इथे मी गाजर, थोडेसे मटार आणि इथे मी बीन्स घेतलेले आहेत. तर मटारच्या जागी तुम्ही हिरवे वाटाणे भिजवून घेतले तरी चालेल आणि एक दोन बटाटे असे मोठ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत, थोडेसे काजू घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपल्याला फोडणीमध्ये घालायचं आहे शाही जिरा. आपण इथे शाही जिरा घालतोय त्यामुळे पुलावला अगदी सुगंध छान येतो. शाही जिरा घालून झाल्याच्या नंतर जे आपण खडे मसाले घेतलेत ते सर्व घालायचे आहेत आणि दोन कांदे इथे स्लाइसमध्ये कट करून घेतले होते तेही घालायचे आहेत. आता कांदा आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यासोबतच इथे मी थोडंसं एक चिमटभर हिंग घातलेलं आहे आणि एक टीस्पून हळद घातलेली आहे. कांदा छान परतल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये घालतोय जी आपण पेस्ट बनवून ठेवली होती ती सर्व पेस्ट घालायची आहे आणि ह्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तर ग्रीन पुलावला छान ग्रीन कलर राहण्यासाठी इथे आपण घालतोय एक अर्धा लिंबापेक्षा थोडासा मोठा लिंबू आहे त्याचा पूर्ण रस घालतोय किंवा एक लिंबाचा रस घातला तरीही चालेल. तर इथे छान परतून झाल्याच्या नंतर सर्व भाज्या, बटाटे आणि इथे आपण मोठा टोमॅटो स्लायसेसमध्ये कट करून घेतला होता तो आणि सोबतच आपण शंभर ग्राम इथे सोयाबीन घेतले होते. तर सर्व घालून आपल्याला आता हे छान असं परतवून घ्यायचं आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून या फोडणीमध्ये या सर्व भाज्या वगैरे मिक्स होतील. सर्वात शेवटी इथे मी थोडेसे काजू घातलेले आहेत, एक पंधरा ते वीस काजू.
थोडासा गरम मसाला म्हणजे अगदी एक टे एक टेबलस्पून गरम मसाला, एक दीड टेबलस्पून धनाजिरा पावडर आणि आता हे सर्व परतून याच्यामध्ये जे आपण तांदूळ भिजवून ठेवले होते ते सर्व घालायचे आहेत. आणि तांदूळ घातल्याच्या नंतर अशा प्रकारे अलगद हाताने हे सर्व परतवायचं आहे, कारण तांदूळ आपण अर्धा तास भिजवला होता तर जास्त तुम्ही जोर देऊन जर परतवला तर तो तुटण्याची शक्यता असते. तर सर्व परतवून झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन म्हणजे एक साधारण एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे आणि वरून एक ग्लास म्हणजे दोन वाटीला आपल्याला इथे साधारण अडीच ग्लास पाणी लागणार आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्या वाटीने आपल्याला चार वाटी पाणी घालायचं आहे. आता कुकरच्या छान अशा एक दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि तिसरी शिट्टी होऊ द्यायची नाही, याची फ्लेम बंद करायची आहे. इथे मी काकडीची कोशिंबीर बनवते, तर काकडी अशा प्रकारे कट करून कोशिंबीर बनवा, माझी आजी बनवायची त्यामुळं मी अशा प्रकारे काकडी कट करून मस्त अशी कोशिंबीर बनवते. त्यातच मी थोडंसं टोमॅटो घातलेला आहे, म्हणजे साधारण दोन काकडीला एक दोन तीन टोमॅटो आणि एक मोठा कांदा घातलेला आहे. कांदाही आपल्याला अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही एखादी हिरवी मिरचीसुद्धा बारीक कापून घालू शकता, पण आपण मिरचीचं लोणचं पुलावबरोबर सर्व करणार आहे त्यामुळे मी ते मिरची नाही घातली. आणि याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी शेंगदाण्याचा कूटही घातला जातो, दुधावरची साय घातली जाते, पण आज आपण इथे दह्याची कोशिंबीर बनवतोय कारण गरमीचे दिवस चालू आहेत. तर अशी कोशिंबीरही नुसता डाएटमधून खाल्ली तरीसुद्धा वेट लॉससाठी आणि पोट भरण्यासाठी खूपच छान आहे. तर इथे सर्व जे घातलेले काकडी, टोमॅटो, कांदा आहे ते मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी साधारण एक साडेतीनशे ग्राम घट्टसर असं दही घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता दही अगदी घट्टसर आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ आपल्याला आपण जेव्हा सर्व करतो कोशिंबीर तेव्हा की कधी घालायचं, कारण पहिलेच घातलं तर त्याच्यामध्ये पाणी सुटू शकतं. तर इथे मी चवीनुसार मीठ, थोडंसं चाट मसाला आणि, आणि काळी मिरी पावडर एक चिमट घातलेली आहे, फक्त एक चिमट, तुम्ही जास्तही घालू शकता. आणि वरून कोथिंबीर, मस्त अशी आपली इथे थंडगार कोशिंबीर तयार आहे. तर इथे कुकरसुद्धा मी ओपन केलेला आहे, त्याच्यातली सर्व हवा गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे अगदी दोन शिट्ट्यामध्ये हा आपला पुलाव बनवून तयार झालेला आहे आणि अगदी सुटसुटीत असा झालेला आहे, सर्व भात मोकळा झालेला आहे. म्हणजे अगदी कंटाळा आल-, आला असेल स्वयंपाक बनवायचा दुपारी किंवा रात्री, अशा प्रकारे आपण डिनर किंवा लंचमध्ये पुलाव बनवू शकतो. तर याच्यामध्ये मी मटार यूज केलेले आहेत. जर मटार नाही मिळाले तर हिरवे वाटाणे आपण भिजवून, सुके वाटाणे भिजवून छान असे त्याला कुकरची एखादी शिट्टी देऊनसुद्धा यूज करू शकतो, तरीही छानच होते. आणि अशा प्रकारे इथे मी पुलाव, कोशिंबीर आणि थोडंसं मिरचीचं लोणचं सर्व केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त झटकेपट होणारी recipe आणि मुलांना आणि मोठ्यांना आवडणारा हा ग्रीन व्हेज पुलाव किंवा सोया ग्रीन पुलाव मस्त असा तयार झालेला आहे. तर recipe नक्की बनवून पहा. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. मस्तपैकी एक लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत वगैरे शेअर करा, फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन recipe साठी प्रगतीच रेसिपी तडकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.